रायगडच्या रोहा उपजिल्हा रुग्णालय इथं मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते डायलिसिस सेंटरचं लोकार्पण करण्यात आलंय. राजशिष्टाचाराप्रमाणे कोणताही कार्यक्रम असो, स्थानिक आमदार किंवा खासदार यांची नावं पत्रिकेत असली पाहिजेत, अशी सूचना आरोग्य खात्याला करण्यात आली. ही सेवा रोहा तालुक्यातील सर्व नागरिकांना विनामूल्य उपलब्ध असणार आहे. त्यामुळे नागरिकांनी मंत्र्यांचे आभार मानले. गेल्या अनेक वर्षापासून डायलिसिस मशीनची मागणी रोहा तालुक्यातून वारंवार स्थानिक आमदार, खासदार व मंत्री यांच्याकडे होत होती. खासदार सुनील तटकरे व मंत्री आदिती तटकरे यांनी तात्काळ दखल घेऊन रायगड जिल्ह्यासाठी डायलिसिस सेंटरचा पाठपुरावा केला. फक्त सहा महिन्यांच्या आत श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव या ठिकाणी मशिनरी बसवण्यात आली आहे. आज रोहा उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिस सेंटरचं लोकार्पण करण्यात आलं. या लोकार्पण सोहळ्यात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानलेत, कारण त्यांनी तात्काळ ही सुविधा सुरू करण्यासाठी मंजुरी दिली. येत्या काळात आणखी दोन बेडची सुविधा लवकरच या ठिकाणी बसवण्यात येणार असल्यानं रोहा तालुक्यातील नागरिकांना अधिक फायदा होणार आहे. कार्यक्रमाप्रसंगी रोह्यातील नागरिक, डॉक्टर्स आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, आपल्याकडे मशीनचं इन्स्टॉलमेंट, आर ओ प्लांटचं इन्स्टॉलमेंट होऊन गेले दोन महिन्यापासून चालू करण्यासाठी हे प्रलंबित होतं. रुग्णांची संख्या पाहता चाळीस रुग्ण वेटिंग लिस्टवर आहेत. रुग्णांचा सारखा तगादा होता की ल- लवकर चालू करा, कारण बऱ्याच रुग्णांना अलिबाग, माणगाव, पनवेल अशा दूरच्या ठिकाणी जाऊन डायलिसिस घ्यावं लागत होतं. त्यामुळं आम्ही अ, आपल्या सन्माननीय आदितीताई, अ, ज्या मान सन्माननीय मंत्री महोदय आहेत, त्यांना विनंती केली की बाबा आत्ता सध्या आम्ही छोटंसं युनिट चालू करतोय, आणखीन अ, दोन ते तीन मशीन लागणार आहेत, कारण आमच्याकडे खूप रुग्ण आहेत, तर आम्हाला चालू करण्याची परवानगी द्या, थोडंसं सुरुवात करून द्या. एकदा चांगली सुरुवात झाली की हा अ, जेव्हा डायलिसिस युनिट आम्ही आणखीन अ, अ, विस्तारित करू त्यावेळेस मात्र आम्ही नक्की ह्याचं अ, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, अ, उद्घाटन करण्याचं नियोजन आहे. पण आता हे जे वेटिंग रुग्ण होते ते खूप म्हणजे गोरगरीब लोक आहेत आणि त्यांची सेवा घडावी या उद्देशाने आम्ही हे दोन युनिट आता अ, हे तात्काळ अ, आम्ही त्यांची अ, अ, परवानगी घेऊन चालू करत आहोत.
या डायलिसिस मशीन.
मोफत असणार आहे. हे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत अ, ही सेवा अ, रुग्णांना मोफत दिली जाणार आहे.
डायलिसिस सुरू करण्यासाठी जी आपल्याला सुविधा लागते, म्हणजे खोली असेल किंवा तिथं जी स्पेस आपल्याला लागते ती मधल्या कालावधीमध्ये उपलब्ध कशी करून द्यावी यासाठी म्हणून आपण सर्वजण प्रयत्नशील होतो. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील त्यांच्या समवेत मी इथं एक दोन वेळा येऊन गेली, ती जागा आपण आयडेंटिफाय केली. त्याच्या आधी लहान मुलांसाठी आपण एक कक्ष इथं तयार केला अलीकडे, तो आपण मधल्या कालावधीमध्ये सी एस आर फंड असेल, त्याच्यानंतर कोविडच्या कालावधीमध्ये आणखीन काही ऑक्सिजन किंवा इतर काही लागणाऱ्या सुविधा होत्या त्याही आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतल्या. आणि मधल्या कालावधीमध्ये आरोग्य विभागाच्या वतीने काही ज्या डायलिसिसच्या मशीन्स आहेत हे सुद्धा स्टेटकडनं आपल्याला उपलब्ध होत असताना साधारणपणे स्थानिक पातळीवर त्या उपजिल्हा रुग्णालयांमध्ये जी काही डायलिसिस मशीनसाठी जी काही इतर व्यवस्था लागते ती जिल्हा नियोजन किंवा लोकप्रतिनिधी त्यांच्या निधीतून किंवा मग त्यांच्या अधिकारांमध्ये सी एस आर असेल ह्या सगळ्या याच्यातून आपण तयार करून घ्यावी असं साधारणपणे नियोजित केलं गेलं होतं. कारण मशीन्स हे आपल्याला स्टेटकडनं आरोग्य विभागाकडनं उपलब्ध होतात, पण त्या मशीन सेट करत असताना त्याच्यासाठी लागणारा जो संपूर्ण तयारी आहे ही साधारणपणे आपल्याला त्या निमित्ताने करणं गरजेचं होतं. आपल्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीला मी पूर्वी पालकमंत्री असताना सुद्धा कर्जत असेल, खालापूर असेल, मुरुड असेल, श्रीवर्धन असेल, रोहा असेल, माणगाव असेल या ठिकाणी आपण डायलिसिस सेंटर हे पहिल्यांदा जिल्हा नियोजनमधून त्याच्या तयारी म्हणजे पूर्वतयारीसाठी किंवा त्याच्या साठी लागणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी त्या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली होती आणि मशीन्स ज्या आहेत त्या सुद्धा आपण उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील होतो. आज आरोग्य विभागाचे मंत्री प्रकाश आबिटकर जी असतील यांच्या मार्गदर्शनाखाली विभाग अतिशय उत्कृष्टरित्या कार्यरत आहे. मधल्या कालावधीमध्ये आम्ही श्रीवर्धनमध्ये साधारणपणे दोन डायलिसिस मशीनचं सेंटरचं उद्घाटन केलं. म्हसळ्यामध्ये दोन डायलिसिस मशीन्स असतील, माणगावमध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्ये दोन आणि आत्ता आणखीन दोन असे चार, आणि मुरुडमध्ये सुद्धा त्या ठिकाणी डायलिसिसचं सेंटर हे मंजूर झालेलं आहे. रोह्यातलं सुद्धा आपण मंजूर केलेलं होतं, पण जागेअभावी बऱ्याचसा त्याच्यामध्ये कालावधी हा आपल्याला दुर्दैवाने त्या ठिकाणी गेला. आणि आज तरीही सगळ्यांच्या पाठपुराव्यातून आज राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि दादांचे सुद्धा मी या निमित्ताने आभार मानेन की आरोग्य विभागाला त्यांनी हा निधी त्या ठिकाणी मंजूर करून दिला आणि आरोग्य विभागाने सुद्धा ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवून मशीन्स हे त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहेत. पण आपण पुढच्या कालावधीमध्ये आज इथं दोन मशीन्स आपल्याला उपलब्ध झाल्यात. साधारणपणे बेड्सची सुविधा आपल्याकडे तीनची आहे. आणखीन जर त्याच्यामध्ये आणखीन एक बेड जर आपण वाढवू शकलो तर अजून एक मशीन आपण सी एस आर फंडमधून यंदाच्या वर्षी ही आपण उपलब्ध करून घेऊयात. म्हणजे रोहा तालुक्याची जी डायलिसिसच्या सेंटरसाठी वेटिंग लिस्ट जी आहे ती चाळीस पेशंटची आहे. आपण आठवड्यातून फक्त बारा रुग्णांना डायलिसिस देऊ शकणार आहोत दोन मशीन्सनी, म्हणजे एका दिवशी चार, आणि सोमवारी जे येतात त्यांना परत गुरुवारी ऑल्टरनेट डेनी त्यांना त्या ठिकाणी डायलिसिस घ्यायला यावं लागत असतं. तर अशा वेळेला त्या ठिकाणी आणखीन एक मशीन जर उपलब्ध झाली तर आपला वेटिंग लिस्ट जी आहे ती त्या निमित्ताने कमी होऊ शकेल. पूर्वी श्रीवर्धन आणि म्हसळा तळ्याचे सगळेच माणगावला यायचे आणि त्याच्या दोन मशीन्सवर ते असायचं. पण आज म्हसळ्याला त्यांचं स्वतंत्र डायलिसिस सेंटर उपलब्ध झालंय, श्रीवर्धनला झालंय, रोह्याला आता स्वतःचं झालेलं आहे. म्हणजे चाळीस पैकी बारा पेशंट्स आणि ते प्रायोरिटीने घेत असतात. म्हणजे तुमचं रजिस्टरमध्ये जे प्राधान्याने पहिले क्रमांक बारा असतील त्या बारांना याच्यामध्ये ती सुविधा उपलब्ध होणार आहे. आणखीन आपण मशीन वाढवल्या की आणखीन त्याच्यामध्ये आपल्याला या रुग्णांना कव्हर करता येणार आहे. म्हणजे लांबचा प्रवास जो त्यांना करायला लागत असतो तो त्या निमित्ताने करावा लागणार नाही. या व्यतिरिक्त मला वाटते परिवहन विभागाने सुद्धा जे डायलिसिसचे पेशंट आहेत त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी मोफत काही सुविधा असेल जाण्या येण्याची, अशा काही सवलती त्या निमित्ताने दिलेल्या आहेत. त्यामुळे मला आज मनापासूनचं समाधान आहे की आज रोह्यामध्ये ही सुविधा उपलब्ध होत आहे. माझी आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना फक्त या ठिकाणी सूचना राहील की पुढच्या वेळेला ज्या वेळेला आरोग्य विभागाचा कुठलाही कार्यक्रम तालुक्यामध्ये असेल तर स्थानिक खासदार, मग लोकसभेचे असो राज्यसभेचे असो, स्थानिक आमदार, विधान परिषद असो किंवा विधानसभा असो किंवा जे काही राज्य शिष्टाचारनुसार असेल त्याची पत्रिका ही आपण तयार करावी. सुविधा ही निश्चितपणाने उपयुक्त आहे आणि ही सुविधा चालू करण्यासाठी एक स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मी किती कालावधीमध्ये प्रयत्नशील होती आणि किती वेळा याच्यामध्ये आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी घेऊन आलेलो आहोत, तिथलं कामाची पाहणी केलेली आहे किंवा तिथलं इतर ज्या तुमच्या लागणाऱ्या सुविधा आहेत या.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.